श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी फलटण शहरामध्ये येत आहे. या पालखी सोहळ्याच्या स्वागताची व नियोजनाची मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. सर्वत्रच या सोहळ्याचे खूप मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत केले जाते. हा पालखी सोहळा सर्वांच्या दृष्टीने एक आनंदाचा व राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडविणारा उत्सव मानला जातो. या सोहळ्यामध्ये कोणालाही आमंत्रण दिले जात नाही, तरी देखील या सोहळ्यामध्ये लाखो वारकरी भाविक भक्त ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता श्री पांडुरंगाच्या नावाचा जयघोष करीत पंढरीच्या दिशेने निघालेला असतो. यामुळे या उत्सवाला महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये एक आगळे वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी श्रीमंत शिवाजीराजे इंग्लिश मिडियम प्री प्रायमरी स्कूल गडसोली मैदान येथील छोट्या बालचमूंनी वारकरी दिंडीचा पालखी सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याची सुरुवात स्कूल कमिटीचे मेंबर श्री चंद्रकांत पाटील, प्रशासन अधिकारी श्री निकम सर, शाळेच्या प्राचार्या नसरीन जिराईत आणि सीबीएसई स्कूलच्या प्राचार्या मिनल दीक्षित यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर पालखी सोहळ्याची सुरुवात गडसोली मैदान येथील क्रीडा संकुलपासून होऊन आंबेडकर चौक, महावीर स्तंभ, डेक्कन चौकातून शेवट शाळेमध्ये करण्यात आला. शाळेमध्ये सुद्धा खऱ्या दिंडीप्रमाणे वेगवेगळे तंबू उभारण्यात आले होते. यामध्ये मुलांनी आणि पालकांनी सहभाग घेतला होता. मुले छोटे छोटे वारकरी बनून आले होते. विठ्ठल रखुमाईचा, फुगेवाला, खेळणीवाला, पानफुलवाला, गंधवाला, पोलीस अशा वेगवेगळ्या वेशात मुले छोटी छोटी मुले नटून आली होती. यामुळे काही काळ संबंधित परिसराला पालखीचे स्वरूप आले होते. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे स्कूलने अगदी खऱ्या पालखीसारखा एक रथ बनवून त्याच्यामध्ये पालखी ठेवलेली होती आणि शहरामध्ये त्याची मिरवणूक काढली होती आणि सर्व लोक या पालखीचा सोहळा कौतुकाने पाहत होते. शाळेमध्ये विठ्ठलाचा एक सेल्फी पॉइंटही बनवला होता. त्या सेल्फी पॉइंटवर जाऊन अनेक पालकांनी आपल्या छोट्या मुलांसह आपला सेल्फी काढण्याचा आनंद लुटला. अशा रीतीने अतिशय भक्तिमय वातावरणात पालखीचा सोहळा आनंद.
अशा नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.